तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे 5 जुलैला एकाच मंचावरती येणार आहेत. मात्र मागची 20 वर्ष हे दोघे बंधू वेगवेगळ्या व्यासपीठावर होते. पाहूया या संदर्भातील आढावा घेणारा जय महाराष्ट्रचा हा खास रिपोर्ट.
तारीख 30 जानेवारी 2003. महाबळेश्वरमध्ये शिवसेनेचं अधिवेशन भरलं होतं आणि तिथं उपस्थित असलेल्यांमध्ये एकच चर्चा होती, ती म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा पर्यायानं शिवसेनेचा उत्तराधिकारी कोण, राज ठाकरे की उद्धव ठाकरे? शिवसेनेला वळण देणारा तो निर्णय असेल याची कल्पना सगळ्यांनाच होती. बाळासाहेबांनंतर शिवसेनेवर कोणाची पकड असेल तर ते होते राज ठाकरे. संघटनेत मजबूत पकड, बाळासाहेबांसारखं कर्तृत्व आणि आक्रमक वक्तृत्व, पक्षकार्यासाठी पालथा घातलेला महाराष्ट्र, यामुळे राज ठाकरेंकडेच नैसर्गिक वारसदार म्हणून बघितलं जात असताना अनपेक्षितपणे नाव पुढे आलं ते उद्धव ठाकरेंचं, जे अनेकांसाठी धक्कादायक होतं. यानंतर राज ठाकरेंसमोर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला. पण राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातला सुप्त संघर्ष त्याही आधीपासून होता. उद्धव ठाकरे 1997च्या महापालिका निवडणुकांपासून सक्रिय झाले होते. नेमकं त्या दरम्यान रमेश केणी हत्या प्रकरणामुळे राज ठाकरे थोडे साईडलाईन झाले होते. त्यानंतर 2002च्या महापालिका निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंच्या खांद्यावर टाकली आणि त्यानंतर राज ठाकरेंच्या जवळच्या लोकांना डावलणं, तिकीट नाकारणं सुरू झाल्याचा आरोप राज ठाकरेंनी केला होता. यात सततच्या घुसमटीला कंटाळून अखेर 9 मार्च 2006 रोजी राज ठाकरेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि एक नवा महाराष्ट्र घडवायचा आहे असं म्हणत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसेची स्थापना केली. माझ्या विठ्ठलाभोवती बडव्यांची गर्दी जमा झाली आहे हे राज ठाकरेंचं वाक्य तेव्हा फार गाजलं होतं. साहजिकच रोख होता तो उद्धव ठाकरेंकडे. शिवसेनेच्या प्रस्थापित राजकारणाला मनसेच्या राजकारणामुळे हादरे बसायला लागले. शिवसेना हिंदुत्वाच्या बाजूने झुकली असताना मराठी अस्मितेचं आक्रमक राजकारण या नव्या पक्षाच्या केंद्रस्थानी होतं. शिवसेनेत नाराज असलेल्यांना मनसेच्या रूपानं नवा पर्याय मिळाला. त्यानंतर शिवसेना मनसे थेट संघर्ष सुरू झाला. तरीही दोघे भाऊ एकत्र येतील अशी अपेक्षा दोन्ही पक्षातील कार्यकर्ते आणि नेत्यांना होती. वेळोवेळी त्यासाठी प्रयत्नही झाले, पण काळाप्रमाणे दोन्ही भावांमधलं वितुष्ट आणि दरी वाढत गेली. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची वाट लावली इथपासून ते उद्धव ठाकरेच खरे गद्दार असल्याची टीका राज यांनी अगदी काही महिन्यांपूर्वी केली होती. इतकंच नाही तर राज्यातल्या राजकारणाचा चिखल होण्यासाठी उद्धवच जबाबदार असल्याचं राज यांनी सुनावलं होतं.
तर या टीकेचं लोण पुतण्या आदित्य आणि अमित ठाकरेंपर्यंत सुद्धा पोहोचलं. तर गुजरात नवनिर्माण सेना म्हणत उद्धव यांनीही राज यांना डिवचलं. तसंच राज दिल्लीश्वरांचे बूट चाटतात, भाऊ मुख्यमंत्री झाल्यानं राज यांना पोटदुखी झाली, इथपर्यंत टीकेची पातळी खालावली. अगदी जानेवारी महिन्यापर्यंत दोन्ही पक्षांकडून एकमेकांवर जहरी टीका केली जात होती. पण अचानक सरकारचं त्रिभाषा धोरण आलं, त्यावरून हिंदी सक्तीचे आरोप सरकारवर झाले आणि दोन्ही बंधूंना एकत्र येण्यासाठी समान धागा मिळाला. त्यानंतर मराठी अस्मितेच्या झेंड्याखाली मोर्चाची घोषणा केली, सरकारला नमतं घ्यावं लागलं. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंच्या मोर्चाला सरकार घाबरलं असं म्हणत विजयोत्सवाची घोषणा केली. याच विजयोत्सवात दोन्ही भाऊ आता तब्बल 20 वर्षांनी सोबत दिसणार आहेत. या दरम्यानचे सगळे मतभेद बाजूला ठेवून मराठीसाठी एकत्र येत असल्याचं दोघांनीही सांगितलंय. दोघं एकत्र आलेच तर राज्याच्या राजकारणात एक नवं समीकरण बघायला मिळेल. मराठी अस्मिता आणि प्रादेशिक विकासाचा मुद्दा पुन्हा चर्चेत येईल. Mumbai तील मराठी मतांचं एकत्रीकरण होईल. उद्धव राज युती भाजपला थेट आव्हान ठरू शकते. विशेषतः बीएमसी निवडणुकीत उद्धव राज यांचा प्रभाव दिसू शकतो. राज यांच्या भाषण कौशल्यामुळे तरुण मतदार मोठ्या प्रमाणात आकर्षित होऊ शकतात. उद्धव यांच्या संघटन कौशल्यामुळे या मतांना योग्य दिशा मिळू शकते. शहरी मतदारांपासून ते ग्रामीण मतदारांपर्यंत एक प्रबळ मोर्चा बनू शकतो. तरीही काही प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. ठाकरे बंधू केवळ विजयोत्सवातच एकत्र की पुढेही एकत्र असणार? दोघाही भाऊ एकमेकात पक्ष विलीन करणार की युती करणार? दोघाही भावांची सोबत युतीचं रूप घेऊन एक वेगळा राजकीय पर्याय देणार का? एकमेकांवर केलेली वैयक्तिक टीका दोन्ही नेते विसरतील का? आपापसातले हेवे दावे वाद विसरून दोघंही यापुढे सोबत राहतील का? ठाकरे मनसे युती झालीच तर यात मोठा भाऊ नेमका कोण असणार? राज ठाकरेंच्या आक्रमक भूमिका उद्धव ठाकरेंना मान्य असतील का? ठाकरे बंधूंच्या युतीने दोन्ही पक्षाला लागलेली गळती थांबणार का? ठाकरे बंधूंच्या युतीचा फटका नेमका कोणाला बसेल? ठाकरे बंधूंच्या युतीसाठी कुठली महाशक्ती तर प्रयत्नशील नाही ना? ठाकरे बंधू महायुतीला आव्हान देणार का? आणि मविआचं त्यानंतर नेमकं काय होणार? असे अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं येणाऱ्या काही दिवसात मिळतील अशी अपेक्षा. Saurabh Koratkar, bureau report, Jai Maharashtra.